श्री स्वामी समर्थ. आज सोमवार आठ जानेवारी दोन हजार चोवीस, मार्गशीर्ष कृष्ण द्वादशी. आज चंद्राचं भ्रमण वृश्चिक राशीच्या अनुराधा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग हिरवा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यामध्ये अडथळा निर्माण करण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज तुम्ही परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. त्यामुळे आज तुम्ही सावधपणे निर्णय घ्यावेत. तुमच्या हितशत्रूंमध्ये आज वाढ होण्याची शक्यता आहे. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींना आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण हे कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. व्यावसायिक आणि कौटुंबिक पातळीवर आजचा दिवस तुम्हाला उत्तम जाणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. धार्मिक कार्यात तुमचा सहभाग वाढेल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींचा आजचा शुभ रंग केशरी आहे. चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण हे मिथुन राशीच्या व्यक्तींनी सावधपणे दिवस व्यतीत करण्याचे संकेत देणार आहे. आजचा जास्तीत जास्त वेळ तुम्ही सद्गुरूंच्या नामस्मरणामध्ये किंवा सत्संगतीमध्ये घालवणं आवश्यक आहे. ग्रहांची प्रतिकूलता तुम्हाला चुकीचे निर्णय घेण्यासाठी भाग पाडणारी आहे. त्यामुळे आज कुठलाही निर्णय घेत असताना वरिष्ठांशी किंवा सहकाऱ्यांशी चर्चा, सल्लामसलत करणं आवश्यक आहे. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं अनुराधा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण हे भाग्य वृद्धी करणार आहे. कौटुंबिक, सामाजिक, आर्थिक पातळीवरती आज तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. तुमच्या कार्यशैलीमध्ये देखील आज सकारात्मक बदल झालेला असेल. हा सकारात्मक बदल तुम्हाला सामाजिक आणि तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये प्रतिष्ठा देणार असेल. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींना आजचं ग्रहमान हे अनुकूलता प्रदान करणार आहे. कौटुंबिक सौख्य तुम्हाला प्राप्त होईल. व्यावसायिक निर्णय तुमचे योग्य ठरणार आहे. आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. थोडं कामाची आणि प्रवासाची दगदग होण्याची आज शक्यता आहे. मानसिक ताणतणाव आज तुमचा कमी झालेला असेल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींना आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण हे कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. व्यावसायिकांना आणि नोकरदार मंडळींना आज स्पर्धेला सामोरं जावं लागेल. या स्पर्धेकडे तुम्ही सकारात्मकतेनं बघणं गरजेचं आहे. आजचा दिवस हा तुम्ही आत्मविश्वासानं व्यतीत करावा. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींचा आजचा शुभ रंग लाल आहे. आजचा अनुराधा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुळ राशीच्या व्यक्तींना हे आर्थिक स्थिरता देणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या आर्थिक आणि मानसिक स्थिरतेचा तुम्ही विचार करत होता त्या दृष्टीनं आजचं ग्रहमान तुम्हाला अनुकूलता प्रदान करतं. नवीन योजना राबवण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. अनुराधा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये आज तुम्हाला यश येईल. नवविवाहितांसाठी आजचा दिवस हा अतिशय उत्तम आहे. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण हे सावधपणे निर्णय घेण्याचं संकेत देणार आहे. ग्रहांची प्रतिकूलता आहे, त्यामुळे आज महत्त्वाचे निर्णय तुम्ही वरिष्ठांच्या सल्ल्यानं घ्यावेत. कार्यक्षेत्रामध्ये आज नुकसानीचे योग संभवतात. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग मोरपंखी आहे. मकर राशीचे व्यक्ती आज दूरच्या प्रवासाचे बेत आखण्याची शक्यता आहे. अनुराधा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण हे तुम्हाला कामानिमित्त आज प्रवास घडवण्याची शक्यता आहे. गृह उपयोगी वस्तूंच्या खरेदीचेही आज योग संभवतात. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. अनुराधा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी आज साह्यभूत ठरणार आहे. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ प्राप्त करून देणार आहे. त्यामुळे आज प्रलंबित कामांचा पाठपुरावा करावा. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. आर्थिक स्थिरता लाभेल. सामाजिक प्रतिष्ठा वाढण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. मीन राशीच्या व्यक्तींना आज भाग्य वृद्धी करणारं आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. आज तुम्ही नवीन योजना आखाल. वाहन आणि वास्तू सौख्य तुम्हाला संभवते. आज महत्वाकांक्षा पूर्तीच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल.